आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
चारित्र्याच्या संशयावरून पत्नीला पेटवून देण्याचा प्रयत्न. शिराळ्यातील मेणी सावंतवाडी येथील घटना. शिराळा तालुक्यातील मेणी सावंतवाडी येथे कौटुंबिक वाद विकोपाला जाऊन एका पतीने आपल्या पत्नीच्या अंगावर डिझेल ओतून तिला पेटवून देण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. चारित्र्यावर संशय घेऊन पतीने हे कृत्य केले असून यामध्ये पत्नी गंभीर जखमी होऊन उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी आरोपी पतीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चाळीस वर्षीय अनिता संजय बेगडे या मेणी सावंतवाडी येथे राहतात. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे नऊ वाजता त्यांचे पती संजय बायाजी बेंगडे वय त्रेपन्न यांच्यासोबत त्यांचे भांडण झाले. या वादाचे कारण कौटुंबिक कलह आणि पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्याचे सांगितले जात आहे. वादादरम्यान आरोपी संजयने अनिता यांना शिवीगाळ करत मारहाण केली. यानंतर त्याने स्वयंपाकासाठी आणलेले डिझेल त्यांच्या अंगावर ओतले आणि माचीसची काडी लावून त्यांना पेटवून दिले. या जीवघेण्या हल्ल्यात अनिता यांच्या मानेला, चेहऱ्याला, छातीला आणि पायाला गंभीर भाजल्याने शेजारील लोकांनी त्यांना उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. या घटनेनंतर गंभीर जखमी झालेल्या अनिता यांनी उपचारादरम्यान पोलिसांना घडलेली घटना सांगितली. त्यांच्या जबाबावरून कोकरूड पोलिसांनी तातडीने खुनाचा प्रयत्नाचा जीवघेणा हल्ला व शिवीगाळ मारहाण या कलमाखाली गुन्हा दाखल केला. आज दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने सदर गुन्ह्यात खुनाचे कलम लावण्यात आले असून या प्रकरणाचा पुढील तपास प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल अतिग्रे करत आहेत. पती पत्नीच्या कौटुंबिक वादातून घडलेल्या या गंभीर घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अशा प्रकारच्या घटना समाजात वाढत्या प्रमाणात घडत असल्याने चिंता व्यक्त केली जात आहे.